तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवारपासून आपला बैलाचा जर व्हिडिओ म्हणला तर चौथा व्हिडिओ मित्रांनो. आणि आत्ताची जोड अशी या खतरनाक जोड आहे आणि शंभर टक्के गॅरंटीची जोड आहे मित्रांनो. आणि बाल बटा कुठला जे असेल ते बैल आमचा, आणि बैल एका रुपयावर घ्यायचे बैल येतं, मारलं तरी वापस, बसलं तरी वापस.
हो हो.
बैल म्हणजे बैल आहे अंगठीत. आणि बैलाची काय काय खासियत आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण त्या शेतकऱ्याला विचारू बैलाची काय काय खासियत आहे. तर काय करा मामा, तुम्ही बैल थोडी आम्हाला वळून दाखवा, कारण कसं आहे त्यांचे पाय हे दिसाय पाहिजे. तर इकडे बघू द्या, येऊ द्या पुढं. हा बघा मित्रांनो, दोन्ही बैल पायामध्ये असेच बघा, समोरून जर बघितलं तर वापस जाऊ द्या, वापस वापस फिरवा फिरवा वापस फिरवा फिरवा. हा बघा गावरान बैल आहेत मित्रांनो, नंबर एक टपाऱ्या जोड या. आणि ही जोड एक रुपयावर ह्याची जोड या, अशी जोड आपल्याला भेटणार नाही या. तोंड फिरवा, तोंड फिरवा फिरवा. तर बघितलं हा बघा, कुठलाच बटा नाही काय नाही, नंबर एक जोड आहे मित्रांनो. आणि आपण काय करू आता, त्यांना शेतकऱ्याला विचारू काय किंमत आहे काय, तर काय सांगतो बैलाची किंमत?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये सांगते मित्रांनो. जर कुणी जर बघायला आलं तर काही कमी जास्त बर, म्हणजे सौदा आपण द्यायचाच आपल्याला,
कमी जास्त करू की. हो,
आहे नाही
आला की द्यायचाच म्हणायचं,
द्यायचा.
बाजूला.
असं जाऊ द्यायचंच नाही आपल्याला वापस.
नाही नाही,
आणि कामाची गॅरंटी कुठली कुठली आहे?
कसे कसे बी आणू, रुपया देईल म्हणल्यावर विशेष मिटला ना.
हां, तर मित्रांनो गॅरंटी सांगायची म्हणलं तर एक रुपयावर बैल येतं, ह्याच्या पुढं काय बोलू शकत नाही मी. आणि आपलं गाव सांगा एकदा.
अं, रमेश सैजराव पोळ, पोळ पिंपरी, परळी, जिल्हा बीड.
हां हां, तालुका परळी, जिल्हा बीड.
हम्म.
तर मित्रांनो हे बैल तुम्हाला इथं भेटून जाते ना, तर काय करा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हम्म.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
कोट्यावर
चौऱ्याहत्तर नव्याण्णव
एकोणपन्नास
येईल.
एकोणपन्नास चौऱ्याहत्तर अकरा.
चौऱ्याहत्तर अकरा.
तर मित्रांनो हे शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे आणि जर कुणाला जर बैल घ्यायचे असतील ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
इथं निघालं.
ज्याला घ्यायचे तेच कॉन्टॅक्ट करा, कुणी पण कॉन्टॅक्ट करू नका.
मी शिवबंत बैलाचं हे चालू आहे व्हिडिओ,
अजून एकदा तुम्हाला मी दाखवतो.
बैलाचा व्हिडिओ चालू आहे रे.
हे बघा, बैल एकदा तुम्हाला मागून फिरून फिर दाखवतो मी. असे बैल येतं, पहिलं गावरानचं टापाऱ्या बैल येतं, असला कुठलाही बटा नाही बैलाला मित्रांनो. बैल एक रुपयावर शेतकरी बैल सोडायला लागलाय बघा. आता ह्याच्या पुढे मी गॅरंटीचं काय सांगू शकत नाही. आणि ह्या बघा, ह्याचं शेपूट जर बघितलं कुठलाही बटा नाही या, आणि त्याचं पण तुम्हाला दाखवतो मी. आणि गाडी बैल काय चालते आता?
कसे बी पळवा बी म्हणाव, किती बी पळवा बी, रोड न बी शिवळ बी धरली तर अं, विषय मिटला वापस.
हां बर बर, शिवळ बी धरली तरी वापस. तर बघा मित्रांनो, शिवळ बी धरली तर बैल वापस म्हणतात ते. इतकी गॅरंटी कुणीच देणार नाही या. गॅरंटी म्हणजे गॅरंटी दिली त्यांना, फुल गॅरंटी दिली मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असतील तर शंभर टक्के कॉल करा आणि बैल घेऊन जा. चला जाऊ द्या, बांधा, जाऊ द्या जाऊ द्या. एक लाख वीस हजार सांगतात ते, सौद्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा बघा, अशा बंदुकीत ह्या विषय हरड आहे.